Smart Ahmednagar News.
Sahyadri चौकात बाळू कमलाकर शेळके यास 23 फेब्रुवारी रोजी दगडाने ठेचून मारून टाकला होतं. त्या गुन्ह्यामधील दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. नागापूर येथील सह्याद्री चौकात संदीप उर्फ बाळू कमलाकर शेळके यास 23 फेब्रुवारी रोजी कोणीतरी अनोळखी व्यक्तीने नायलॉन पट्टीने गळा आवळून व दगडाने डोके व चेहरा ठेचून जीवे ठार मारले. याबाबत MIDC police station गुन्हा नं 169/2024, भादवी कलम 302, 200 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लागलीच घटना ठिकाणी आजूबाजूस राहणाऱ्या लोकांकडे व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना मयत संदीप शेळके हा दिनांक 21 फेब्रुवारी रोजी विशाल जगताप व साहिल पठाण, दोन्ही राहणार MIDC, यांच्यासोबत देशी दारूच्या दुकानात दारू पीत बसलेले होते, अशी खात्रीशीर माहिती प्राप्त झाली होती. पोलीस श्री दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास दिली व MIDC police स्टेशनचे सपोनी माणिक चौधरी व अंमलदार यांना सोबत घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत कळवले. सागुशा पथकाने लागलीच MIDC police स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांना मदतीस घेऊन इसम नामे विशाल जगताप व साहिल पठाण, दोन्ही राहणार MIDC, यांच्या त्यांच्या राहते घरी व आजूबाजूस शोध घेतले असता ते 2 दिवसापासून घरी नसल्याची माहिती मिळाल्याने त्यांच्याविषयी पथकाचा संशय बळावला. सागू तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पुढील तपास करिता संशयित गेले. तपास करत संशयित इसम हे शहागंज मोहला, जिल्हा आग्रा, राज्य उत्तर प्रदेश येथे असल्याबाबत खात्री झाल्याने पथकाने सदर ठिकाणी जाऊन संशयितांचा शोध घेता ते मिळून आल्याने त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. मैतास अनैसर्गिक संभोग करण्याच्या उद्देशाने पाजली दारू, विरोध करताच गळा आवळून व डोक्यात दगड घालून खून केला, अशी कबुली आरोपीने दिली. या दोन्ही आरोपींना आग्रा, उत्तर प्रदेश येथून ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी हेमंत थोरात, अंमलदार रवींद्र कर्डिले, विशाल दळवी, भीमराज खरसे, फुरकान शेख, देवेंद्र शेलार, विजय ठोंबरे, सागर ससाने, आकाश काळे, प्रशांत राठोड, अर्जुन बडे यांनी व MIDC पोलिसांनी केली आहे. उपसंपादक Shubhada Bhingar Dive, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.